Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा सिक्स्थ जो लेसन आहे, क्लासिफिकेशन ऑफ the plants, हा आपण याची एक्सरसाइज बघतो आहोत. याच्या अगोदर आपला क्वेश्चन नंबर 1, 2 अँड 3 आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. आता आपण बघणार आहोत आपला next question, question number 4. Question number 4 मध्ये काय दिलं आहे? Sketch and label the figures of the following plants and explain them into brief. Okay, आता बघा, वेगवेगळ्या डायग्राम तुम्हाला काढायला लावलेला आहे. ह्या डायग्राम ऑलरेडी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे. आता तुम्हाला इथे फ्युनारियाची डायग्राम सांगितली आहे, मर्चेंटायना हे की जे ब्रायोफायटिक डिव्हिजनचे आहे. आता ह्या डायग्राम तुम्ही काय करा, छानपैकी पेन्सिल घ्या आणि पेन्सिलने ह्या डायग्राम ड्रॉ करायचा प्रयत्न करायचा आहे. सो अशा पद्धतीने ह्या दोन डायग्राम तुम्ही इथे काढू शकतात आणि ह्या दोघांची जी इन्फॉर्मेशन आहे, मी ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेली आहे. ते इन्फॉर्मेशन तुम्ही ते व्हिडिओ बघून डिटेलमध्ये, कारण हे ब्रायोफाईटचे जे कॅरेक्टरिस्टिक मी याच्या अगोदर सांगितले आहे, ते सगळे कॅरेक्टरिस्टिक याच्यासाठी तुम्ही लिहायचे आहे. ते मी आता परत रिपीट करत नाही. त्यानंतर तुम्हाला डायग्राम काढायला लावली आहे फर्नची, म्हणजे नेचची, की ज्याला रूट, लीफ, फ्लावर, फ्रूट काहीच नसतं. मग ही डायग्राम काढणं खूप सिम्पल आहे. पुस्तकामध्ये तुमची दाखवलेली आहे फर्नची डायग्राम. आता याच्यामध्ये काय करायची, अशी एक स्टेम दाखवायची आहे किंवा एक अशी, आणि त्याला सगळे असे खूप सारे लीफ दाखवायचे आहे, की जे अशी लीफ दाखवायची आहे. ही डायग्राम काढणं सिम्पल आहे. अशा तुम्ही खूप साऱ्या काढू शकतात. त्यानंतर पुढे स्पायरोगायराची डायग्राम काढायला लावली आहे, की जी डायग्राम मी तुम्हाला ऑलरेडी काढून दाखवलेली आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर ती डायग्राम तुम्ही व्यवस्थित काढायची आहे. स्पायरोगायराची डायग्राम ही पुस्तकामध्ये पण दिलेली आहे, म्हणजे अलगी म्हणजे आपलं शेवाळ. सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन आपला झालेला आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन, स्पायरोगायराची इन्फॉर्मेशन, फर्नचं सुद्धा, फर्नला ऑर्नामेंटल प्लांट का म्हणतात त्याची पण सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दिलेली आहे, तर ती तुम्ही लिहू शकता. अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित बघा, त्या सगळ्या प्रश्नांमध्येच या प्रश्नांची उत्तरं कव्हर झालेली आहे. मग इथे तुम्हाला डायग्राम काढून त्या प्रश्नांची उत्तरं फक्त लिहायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अगोदरचे व्हिडिओ व्यवस्थित अभ्यासावे लागतील. Okay, so student, let see the next question. So student, next question तुमच्यासमोर आहे 5 नंबरचा question, collect and monocot and dicot plant available in your area. तुमच्या एरियामध्ये जे कुठलेही मोनोकॉट किंवा डायकॉट प्लांट अवेलेबल असेल ते तुम्ही जमा करायचे आहे. ऑब्झर्व प्लांट केअरफुली, ते प्लांट्स व्यवस्थित ऑब्झर्व करायचे आहे and describe them in scientific language. आणि सायंटिफिक लँग्वेजमध्ये तुम्ही काय करायचं ते डिस्क्राईब करायचे आहे. आता काय करायचं, इथे आपल्याला मोनोकॉट आणि डायकॉटचा डिफरन्सच लिहायचा आहे किंवा त्याची कॅरेक्टरिस्टिक इथे लिहून काढायची आहे. पण मग आता तुम्ही कुठलं प्लांट ऑब्झर्व केलं ते बघूया आपण. जर तुम्हाला जर मक्याचं एखादं प्लांट सापडलेलं आहे, मक्याविषयी लिहा, किंवा तुम्हाला बनियान सापडला आहे, बनियानविषयी लिहा. ओके, सो अशा पद्धतीने एक मोनोकॉट आणि एक डायकॉट आपण शोधायचं, त्याचं नीट ऑब्झर्वेशन करायचं आणि तुम्हाला काय काय त्याच्यामधले कॅरेक्टरिस्टिक जे आपण डिफरन्समध्ये बघितले ते कॅरेक्टरिस्टिक कोणते कोणते आढळले ते तुम्ही इथे लिहायचे आहे. आता हा जो डिफरन्स आहे हा डिफरन्स ऑलरेडी तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे. हे आन्सर लिहिण्यासाठी काय करूया, पहिले समजा आपण एक मोनोकॉटिलिडोनस प्लांट ऑब्झर्व केलेला आहे असं लिहूया. Okay, I observe हां, मोनोकॉट, हां, monocotyledon plant, that is onion. कांदा हा सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल होतो, म्हणून समजा मी कांद्याचं ऑब्झर्वेशन केलं की तो मोनोकॉटिलिडॉन आहे. मग आता तुम्ही कांद्याचं सीड बघितलं असेल की कांदा जे आहे, कांद्याला पात येत असते. ती कांद्याची पात तयार झाल्यानंतर ती ज्यावेळेस आपण खात असतो कांद्याच्या पातीची भाजी, पण ज्यावेळेस ती अशी काय होत असते, रफ होऊन जात असते आणि काही काळानंतर अगदी ती रफ झाल्यानंतर आपण ती वापरत नाही. मग त्यावेळेस त्याला काय येतं, गोंडा येत असतो, एक फुल येत असतं आणि त्याच्यात ते काळं बी तयार होत असतं. हे बी जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर मग तुम्हाला असं आढळेल, that is it has single cotyledon, it has single cotyledon आहे त्याच्यामध्ये सिंगल. हे तुम्ही तिथे लिहायचं आहे की कांद्याचं जे बी आहे ते काय असतं, सिंगल कॉटिलिडॉन असतं. त्यानंतर कांदा तुम्ही उपटून बघा किंवा कांदा जो आहे तुम्हाला फायब्रस रूट बघायचं असेल तर कांदा जो आहे तो ग्लासमध्ये ठेवायचा, पाणी घ्यायचं ग्लासमध्ये फुल भरून, त्याच्यामध्ये कांदा ठेवायचा 4-5 दिवसासाठी, तुम्हाला तिकडे फायब्रस रूट तयार झालेले दिसतील. किंवा कांद्याचं रोप उपटून बघा, त्याचे रूट्स तुम्हाला फायब्रस दिसतील. It have fibrous root, त्याला काय आम्हाला फायब्रस रूट दिसले. कोणते रूट्स दिसले? फायब्रस रूट्स पण पाहायला मिळाले. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही मोनोकॉटचं ऑब्झर्वेशन लिहू शकतात. त्यानंतर त्याचं पानं तुम्ही ऑब्झर्व केले, कांद्याचे जे पानं आहे ते कांद्याची पात बघा, it having the parallel venation. मग तुम्ही लिहू शकतात लिव्ज, बघा इथे लिहू शकतात लिव्ज ऑफ ऑनियन. कांद्याची पानं म्हणजे काय रे, ती कांद्याची पात ना. Leaves of onion have parallel venation, त्याच्यामध्ये आम्हाला काय बघायला मिळालं, पॅरलल व्हेनिएशन हे बघायला मिळालं. कांद्याची पात बघा कशी स्ट्रेट पानं असतात आणि त्याचं व्हेनिएशन बघा काय असतं तुमचं, पॅरलल व्हेनिएशन असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पुढचं जे आहे फ्लावर्स विथ 3 पार्ट्स, थ्री, त्यांचं जे फूल आहे ते काय आहे, ट्रायमेरस सिमेट्रीचं असतं. मग तुम्ही लिहू शकतात having trimerous symmetry of flower. Trimerous म्हणजे 3 3 3 6 9च्या पटीमध्ये तुम्हाला ती फुलांची संख्या किंवा त्याचे पेटल्स जे आहेत ते बघायला मिळेल. Trimerous symmetry of flower. आणि एक्झाम्पल तुम्ही ऑनियन ऑब्झर्व केलेला आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा मोनोकॉटचं ऑब्झर्वेशन केलं तर तुम्ही कांद्याचं डिटेलमध्ये लिहून काढलं की monocotyledon plant that is onion having single cotyledon, fibrous root बघायला मिळाले, पॅरलल व्हेनिएशन बघायला मिळालं आणि trimerous symmetry of the flower हे बघायला मिळालेलं आहे. आता तुम्ही डायकॉटिलिडॉनस कोणतं प्लांट ऑब्झर्व केलं ते लिहूया. त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही डायकॉटिलिडॉनस कोणतं प्लांट ऑब्झर्व केलेलं आहे. मग तुम्ही आपण लिहूया आता अबाउट डायकॉटिलिडॉनस प्लांट. मग आता डायकॉट म्हणजे तुम्ही साधं तुमच्या आसपास जास्वंदीचं फुल किंवा जास्वंदाचं झाडाचं ऑब्झर्वेशन करा, ठीक आहे. मग तुम्ही लिहू शकतात I observe Hibiscus plant, hibiscus plant and flower. Hibiscus plant flower पूर्ण मी काय केलं? ऑब्झर्व केलं. त्यानंतर बघा, मग हे जे हिबिस्कस प्लांट आहे त्याचं फुल ऑब्झर्व केल्यानंतर लगेच तुम्हाला काय ते दिसले? त्याच्यात 4 किंवा 5 पेटल्स दिसतील. मग तुम्ही फ्लावर्स लगेच पाहिल्या पहिल्या, flowers have 4 or 5 petals, त्यांना 5 पाकळ्या तुम्हाला बघायला मिळाल्या. वरती 5 असं टिकल्यांसारखं पण असतं. म्हणजेच कोणती? Tetramerous or pentamerous symmetry of the flower. याला सायन्सच्या भाषेमध्ये काय म्हणणार? टेट्रामेरस ऑर पेंटॅमेरस. पेंटा म्हणजे 5 आणि टेट्रा म्हणजे 4 बरं का. पेंटॅमेरस सिमेट्री ऑफ फ्लावर आम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळाली. ओके, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकतात किंवा डायरेक्ट सोप्या भाषेमध्ये पण लिहू शकतात, that is flowers have 4 or 5 petals. त्याच्यानंतर त्याचं पान तुम्ही ऑब्झर्व केलं, पानामध्ये तुम्हाला काय दिसलं? जास्वंदीचं पान बघितलं ना, reticulate venation, leaves have reticulate venation, अशा जाडीदार त्याची पाने दिसले. हां, त्याची जी व्हेनिएशन आहे, त्याच्या ज्या शिरा आहेत त्या एकमेकांमध्ये अशा गुंफलेल्या होत्या, रेटिक्युलेट व्हेनिएशन आपल्याला बघायला मिळालं. जसं मोनोकॉटमध्ये पॅरेलल होतं, इथे काय आहे तुमचं रेटिक्युलेट व्हेनिएशन तुम्हाला बघायला मिळलं. अजून काय दिसलं तुम्हाला? स्ट्रॉंग आणि हार्ड त्याची स्टेम, याच्यापेक्षा कशापेक्षा? कांद्याच्या याच्यापेक्षा स्ट्रॉंग आणि हार्ड स्टेम आहे. हां, it has strong and hard stem, and hard stem. त्याची स्टेम तुम्हाला स्ट्रॉंग आणि हार्ड ही बघायला मिळाली. अजून काय लिहू शकतात रे तुम्ही? ते डायकॉटिलिडॉन्स आहे, म्हणजे त्याचं जे तुमचं सीड आहे, हिबिस्कसचं सीड, ते काय आहे? It having the 2 cotyledon, म्हणजे seed it have 2 cotyledons, हे तुम्ही लिहू शकतात. डायकॉटी म्हणजे ते काय असणार आहे? ऑब्विसली 2 कॉटिलिडॉन्स इथे असणार आहे. It have 2 cotyledons of seed. Okay, त्यानंतर बस एवढं. नंतर अजून काय रे? रेटिक्युलेट व्हेरिएशन, स्टेम वगैरे. त्यानंतर रूट कसं असतं ते जर उपटून पाहिलं तर it having tap root, it have tap root. जसं इकडे फायब्रस रूट असतं, इथे काय असतं तुमचं? It have tap root. So अशा पद्धतीने तुम्ही काय काय ऑब्झर्व केलं तुमच्या अवतीभोवती, मोनोकॉट कोणतं, डायकॉट कसं, हां, आणि ते आपल्या भाषेमध्ये अशा सायन्सच्या भाषेमध्ये तुम्ही लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स इथे मिळणार आहे. बघा डिटेलमध्ये सगळे प्रश्न सांगते आहे. हां, आता आपला शेवटचा प्रश्न राहिलेला आहे, तो प्रश्न समजावून सांगते, म्हणजे आपला व्हिडिओ इथे संपणार आहे. तर student, this is your last question. हा आहे आपला एक्सरसाइजचा लास्ट क्वेश्चन. काय क्वेश्चन आहे? Which criteria are use for the classification of plants, explain with reason. तुम्ही कुठला क्रायटेरिया यूज करून हे जे प्लांट्स आहेत त्या प्लांटचं क्लासिफिकेशन करणार आहे. आता जो फ्लो चार्ट आहे, फ्लो चार्ट तुमच्यासमोर आहे. हा फ्लो चार्ट दिसतो, Kingdom Plantae is divided into cryptogams and phanerogams. मग cryptogams again divided into Thallophyta, Bryophyta and Pteridophyta. Again, phanerogams is divided into gymnosperm and angiosperm, and angiosperm is again divided into dicot and monocot. अशा पद्धतीने आपण सगळं डिवायडेशन केलेलं आहे, पण इथे आपण क्रायटेरिया काय यूज केलेला आहे हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं माहिती असणं गरजेचं आहे. तर फर्स्ट क्रायटेरिया use for divide classification of this plant is that is it having the organ. First criteria म्हणजे यांच्यामध्ये कोणते ऑर्गन प्रेझेंट आहे, root, stem, leaf, flower. Presence of organ or absent of organ हा पहिला क्रायटेरिया आपण इथे यूज करणार आहे या प्लांटचं क्लासिफिकेशन करण्यासाठी. मग कसं लिहू शकता तुम्ही, that is presence and absence of organ. Okay, this is first criteria. This is first criteria. असं नाही लिहिलं तरी चालेल. Criteria to classify the plant, to classify the plant. आता प्रत्येक वेळेस आपण लिहिलं नाही लिहिलं तरी चालेल. टू क्लासिफाय the plants, फक्त presence and absence of organ हे लिहिलं तरी चालणार आहे. दुसरा क्रायटेरिया की काही जे प्लांट्स आहेत त्या प्लांट्समध्ये सेपरेट कंडक्टिंग टिश्यू आहे. कशासाठी? तुमचं जे पाणी आहे आणि तुमचं जे अन्न आहे, अन्नाचा पुरवठा करण्यासाठी कनेक्टिंग टिश्यू आहे. कशामध्ये? टेरिडोफाइट्समध्ये आहे, पण ब्रायोफाइट्समध्ये नाहीये, म्हणून टेरिडोफाइट्सला वेगळं टाकलं, ब्रायोफाइट्सला वेगळं टाकलेलं आहे. मग तुम्ही लिहिणार presence and absence of connecting tissue. Okay, हा दुसरा क्रायटेरिया आहे, presence and absence of connecting tissue. Connecting tissue कशासाठी असतात रे? Connecting tissue to conduct water and food. Water and food हा दुसरा क्रायटेरिया आपण वापरू शकतो की यांच्यामध्ये आहे कनेक्टिंग टिश्यू टेरिडोफाइट्समध्ये, म्हणून त्याला टेरिडोफाइट्समध्ये त्या प्लांटला टाकणार, ज्यांच्यामध्ये नाही त्यांना ब्रायोफाइट्समध्ये टाकणार आहे. इथे असं पण ऍड करू शकतात की जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म आणि टेरिडोफाइट्समध्ये काय असतात? कनेक्टिंग टिश्यू असतात, म्हणून त्याला व्हॅस्क्युलर प्लांट्स म्हणणार. मग तुम्ही इथे लिहू शकता that is pteridophytes. हा, टेरिडोफाइटचं स्पेलिंग सगळ्यांना आतापर्यंत लर्न झालं असेल. ओके, टेरिडोफाइट्स अजून कोणामध्ये असतं रे तुमचं कंडक्टिंग टिश्यू? तुमचे अँजिओस्पर्ममध्ये असतं आणि जिम्नोस्पर्ममध्ये पण असतो. जिम्नोस्पर्म्स अँड अँजिओस्पर्म्स यांच्यामध्ये काय असतं रे तुमच्या कनेक्टिंग टिश्यू असतात. Have connecting tissue कशासाठी असतात त्या? Conducting water and food, having connecting tissue, connecting tissue. So they are called as vascular plant, म्हणून त्यांना आपण व्हॅस्क्युलर प्लांट म्हणणार आहे. So they are called vascular plant. Vessels आहेत ना, म्हणून त्याला व्हॅस्क्युलर प्लांट म्हणणार. आणि बाकी उरलेल्यांमध्ये नसतात कनेक्टिंग टिश्यू, त्यांचे पण नावं लिहून टाकूया लगेच पुढच्या पॉईंटमध्ये. टेरिडोफाईट झालं, जिम्नोस्पर्म झालं, अँजिओस्पर्म, उरलं काय रे तुमचं? ब्रायोफाइट्स आणि थॅलोफाइट्स. हा, they do not having the connecting tissue, so they are called as a non vascular plant. फटाफट लिहूया, that is Thallophyta and Bryophyta, Thallophyta and bryophytes.
याच्या अपोजिटला यायचं फक्त. Not having connecting tissue, not having connecting tissue. बघा, उत्तर लिहिणं खूप सोपं आहे. काही मुलांना वाटतं की अरे नववीला गेलो, दहावीला गेलो, उत्तरं कसे लिहायचे? काही नाही, आपल्या मनाने लिहायचे, फक्त कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. Connecting tissue, so they are non vascular plant, they are non vascular plant. बघा किती सिंपल आहे. हा पहिला क्रायटेरिया काय, त्यांच्यामध्ये ऑर्गन प्रेझेंट आहे नाही, फक्त ऑर्गन शब्द लक्षात ठेवायचा. दुसरा काय, कनेक्टिंग टिश्यू प्रेझेंट आहे नाही, to conduct water and food. तिसऱ्या याच्यामध्ये कशामध्ये आहे, टेरिडोफाईट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्ममध्ये आहे, म्हणून त्यांना व्हॅस्क्युलर प्लांट. पुढच्या याच्यामध्ये कशामध्ये नाहीये, थॅलोफायटा, ब्रायोफायटामध्ये नाहीये, म्हणून they are called as a non vascular plant. Okay, चला बघूया पुढचा क्रायटेरिया. अजून एक क्रायटेरिया की ज्यांना फळं, फुलं, पानं येतात त्याला सीड बेअरिंग प्लांट म्हणतात आणि ज्याला फळं, फुलं, पानं नसतात त्याला आपण नॉन सीड बेअरिंग प्लांट म्हणतो. मग आपण लिहू शकतात the plants which have fruits, seeds, leaves are called seed bearing plants म्हणतात त्याला. सीड बिअरिंग प्लांट्स हा शब्द आहे, म्हणजे पानं, फुलं, फळं आहेत असे. त्यानंतर पुढचा काय, नॉट, ज्याला नाही येत त्याला नॉन सीड बिअरिंग. तसंच तसं कॉपी करायचं पुढे. The plants which do not have, तेच लिहा परत, fruits, seeds, leaves, fruits, seeds, leaves are called non seed bearing plant, non seed bearing plants. आता एवढं जरी लिहिलं तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात, पण मी तुम्हाला सगळे क्रायटेरिया सांगणार आहे. सगळ्यात पहिले ऑर्गन आहे की नाही, त्यानंतर कनेक्टिंग टिश्यू आहे की नाही, मग कनेक्टिंग टिश्यू कशामध्ये आहे, टेरिडोफाइट्समध्ये आहे, अँजिओस्पर्ममध्ये आहे, जिम्नोस्पर्ममध्ये, म्हणून त्याला व्हॅस्क्युलर प्लांट. त्याच्यानंतर कोणामध्ये नाही, थॅलोफाईट आणि ब्रायोफायटामध्ये नाही, म्हणून त्याला नॉन व्हॅस्क्युलर प्लांट नाव दिलं. त्यानंतर ज्यांना पानं, फुलं, फळं आहेत त्यांना सीड बेअरिंग प्लांट असं नाव दिलं, ज्यांना पानं, फुलं, फळं येत नाही त्यांना नॉन सीड बेअरिंग प्लांट दिलं. अशा पद्धतीने हे सगळं आपण पॉईंटच्या स्वरूपामध्ये लिहून काढले, हे 6 point. Let see the next point. त्यानंतर नेक्स्ट क्रायटेरिया काय बघणार आहोत की त्याच्यामध्ये किती कॉटिलिडॉन प्रेझेंट आहे, that is presence of cotyledon, presence of number of cotyledon. किती कॉटिलिडॉन, 2 असेल तर डायकॉट, 1 असेल तर monocot. Okay, number of cotyledon, That is monocot and dicot. Monocot and डायकॉटमध्ये divide केलं. हा एक क्रायटेरिया वापरला गेला. अजून एक क्रायटेरिया, अँजिओस्पर्म आणि जिम्नोस्पर्म कोणत्या बेसवर त्यांना डिवाइड केलं? That is seed is enclose in fruit, naked seed and seed is covered with fruit. हां, याच्यानुसार जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म या दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलं गेलं. मग आता हे लिहिणार कसं? That is naked seeds and seed covered with fruit, covered with fruit. मग आता सीड कवर्ड विथ फ्रूट असेल तर ते काय आहे तुमचं? जिम्नोस्पर्म आहे. आणि नेकेड सीड आहे म्हणजे ते काय आहे तुमचं? Seed covered with fruit आहे तर मग ते अँजिओस्पर्म आहे आणि नेकेड सीड आहे ते तुमचं जिम्नोस्पर्म आहे. या दोन कॅटेगरीजमध्ये डिव्हाइड केलं, naked seed and seeds covered with fruit. This is next criteria and plants divides into gymnosperm and angiosperm. Gymnosperms and angiosperm. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा आपला एक्सरसाइज फायनली ते संपलेला आहे. बरेच विद्यार्थी म्हणतील की टीचर याचा लेसन पण लवकरच घेऊन तुमच्यासाठी येणार आहे. आता एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला पूर्णपणे छानपैकी हा लेसन क्वेश्चन आन्सर समजले असेल, नक्की रिवाईज करा आणि प्रश्नांची छान छान उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. आणि तुम्हाला जर प्रश्नांची उत्तरं समजलं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तसं लिहा, तुमचं नाव लिहा, स्वतःचं जिल्ह्याचं नाव लिहा आणि शाळेचं नाव लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.